हॅलो,
नमस्ते आहे सर, कॉन्स्ट्रोमॅन chemical कंपनीतून बोलते आहे सर.
बोला ना, बोला.
हां सर, आपलं slab चं काम होणार होतं ना, तुम्ही बोलले दसऱ्यानंतर होईल म्हणून.
हो, चालू आहे ठोकायला.
ओके ओके, चालेल. तुम्हाला बांधणी वगैरे आली सर?
आणखीन एक आठवडा. हो, बांधणी राहिलेली आहे.
आणखीन एक आठवडा.
हो, एक आठवडा.
ओके ओके, म्हणजे दीपावलीच्या अगोदर होईल की सर दीपावली झाल्यानंतरच मग आता slab चं काम?
हा, नाही, दीपावलीच्या आधीच भरायचं आहे आपल्याला, दीपावलीच्या आधी भरायचं.
ओके ओके, चालेल सर. मग नक्की आपलं कॉन्स्ट्रोमॅन chemical वापरा सर. हां बोला ना.
आम्ही एक ट्रायल घेतली आत्ता, आम्ही एक ट्रायल घेतली.
हो का? ओके. कोणत्या कामामध्ये सर?
आपला जे chemical टाकून एक कॉलम भरला होता आपण,
हां. ओके सर. हां, मग कसे वाटले सर रिझल्ट आपल्याला?
तर तो कॉलम आम्ही 2 फूट तोडला आता.
हां
तर जे कॉलम आतमध्ये जे steel होतं
हां
ते steel आणि वरचं steel, म्हणजे जेवढं उघडं होतं ते steel,
हां.
या दोन्हीतला फरक छान जाणवला आपल्या chemical चा.
Okay okay.
आतलं steel एकदम पहिलं जसं कंपनीतून आलेलं होतं तसंच निघालं आपलं.
हां. ओके ओके, म्हणून तर सर आम्ही 100% गॅरंटी सांगतोय ना सर, कारण आपल्या chemical मुळे steel ला गंज लागतच नाही सर.
हो हो, आमच्या ऑफिसचे सगळे लोक येऊन पण बघितलं त्यांनी ते steel, म्हणजे आतलं steel आणि जे उघडं होतं ते steel, त्याच्यावर पाणी टाकण्यात आलं आपल्याकडून त्या steel मध्ये, आणि जे concrete मालामध्ये दबलेलं होतं ते steel,
हो का? ओके okay. हां हां सर.
त्यातला फरक बघायला बरेच जण आले होते.
ओके ओके, चांगली गोष्ट आहे सर. एक व्हिडिओ वगैरे काढायचा होता ना सर मग तेव्हा, म्हणजे कसं आहे आम्हालाही थोडं.
फोटो काढलेला त्याचा मी. हो हो
हां, मग चालेल ना सर, मला शेअर करा मग सर. हां, ओके चालेल सर. मग अगदी विश्वासाने सर कंटिन्यू आपलं कॉन्स्ट्रोमॅन chemical वापरत जावा सर.
हो
हां, आणि chemical मिळण्यासंदर्भात जरी काही प्रॉब्लेम आला तरी मला फोन केला तरी सांगेन सर मग मी कोणत्या शॉपमध्ये वगैरे आपलं chemical आहे ते.
हो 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 हो, चालेल चालेल.
चालेल, ठीक आहे. आता सर राज ट्रेडर्समध्ये आहे सर आपलं कॉन्स्ट्रोमॅन chemical, slab च्या कामामध्ये नक्की वापरा सर.
हो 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 हो.
ओके, ठीक आहे.